सावली दीनदलिताची आई अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई. अध्यक्ष महोदय, सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान मान्यवर, उपस्थित ग्रामस्थ, पालक आणि माझ्या बालमित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय यशस्वी जीवनाचा आधार त्यांच्या स्नेहरश्मी माता रमाई यांचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 रोजी वंदनगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी तर वडिलांचे नाव भीमको असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह भीमरावांशी झाला. संघर्ष आणि कष्ट जणू काही त्यांच्या पाचवीलाच पुंजले होते. खरं तर रमाईच्या संघर्षातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जीवनाची बाग फुलली होती. धारवाडच्या उपाशी विद्यार्थ्यांच्या जेवणाची सोय करण्यासाठी स्वतःच्या सोन्याच्या बांगड्या गहाण ठेवणारी रमाबाई सर्वांची रमाई झाली. कष्ट, त्याग, संघर्ष, मातृत्व आणि प्रेम अशा सर्व गुणांचा संगम असणाऱ्या रमाबाईवर बाबासाहेबांचे निस्सीम प्रेम व विश्वास होय. रमाईच्या जाण्याने बाबासाहेबांच्या आयुष्यात कधीच भरून न येणारी पोकळी निर्माण झाली. अशातच बळावलेल्या आजारामुळे 27 मे 1935 रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यावेळेस बाबासाहेब रामू रामू असा हंबरडा फोडत दाय उचलून रडले. रमाईच्या जाण्याने बाबासाहेबांच्या आयुष्यात कधीच भरून न येणारी पोकळी निर्माण झाली. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, मी कधीच फेडू शकणार नाही इतकी उदारी आहे माझ्या रामूची माझ्यावर. मला फक्त शेवटी इतके म्हणावेसे वाटते, भीमरावांच्या कार्यात दिला मदतीचा हात, भीमरावांच्या कार्यात दिला मदतीचा हात, केली हिमतीने प्रत्येक संकटावर मात, पुण्यवान धैर्यशील हिम्मतवान बाई, सर्वांना पूज्य आहे ती महान रमाई. त्यागमूर्ती माता रमाईच्या कार्यास व पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय भीम, जय भारत, धन्यवाद.
धन्यवाद.